वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर येथे अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या धान मका पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान. चंद्रपूर अंतर्गत येत असलेल्या देवाडा बोधजुनगाव परिसरात अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचा धान मका पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग हतबल झाल्याची बाब समोर येताना दिसत आहे. सुरुवातीच्या काळात परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने धान मका पिकाची लागवड शेतात केली होती, परंतु निसर्गाच्या प्रकोपामुळे काढणीला आलेले धान मका पिकाची घोंगावत आलेले वादळ पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन संपूर्ण पिकाची नासाडी झाली आहे. तेव्हा जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष केंद्रित करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.